नमस्कार मित्रांनो मित्रांनो निवडणुकी झाल्या, निवडणुकीचा निकालही जाहीर झाला. आता निवडणुकीमध्ये पूर्ण महाराष्ट्राने चालू सरकारला खूप सारे प्रतिसाद प्रमाणात वोटिंग पण केले आणि त्यांचे खूप सारे उमेदवार निवडूनही दिले. आता निवडणुकाचा निकाल हे झाला. निवडणुकीमध्ये वेगवेगळ्या पक्षांनी जे जाहीरनामे जाहीर केले ते, ते आता सरकारने ज्या प्रकारचे जाहीरनामे जाहीर केले ते की ज्यामध्ये लाडकी बहीण योजनेमध्ये पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये त्यांना देणार देण्यात येणार होते. तर आता एकवीसशे रुपये कधीपासून पासून भेटणार? खूप साऱ्या आपल्या महिला भगिनी आहेत, त्यांच्यामध्ये एक प्रश्न आहे की आता सहाव्या हप्ता डिसेंबर महिन्यामध्ये सहावा हप्ता येणार आहे, तर आम्हाला सहाव्या हप्त्यापासूनच एकवीसशे रुपये भेटतील का? का एकवीसशे रुपये भेटायला वेळ लागू शकतो? व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती भेटणार आहे तुम्हाला. सहावा हप्ता तुम्हाला कधी भेटेल ते पण तुम्हाला माहिती व्हिडिओमध्ये आपल्याला पूर्णपणे भेटणार आहे. तर आपल्या चॅनलवर जे कोणी नवीन आले असेल त्यांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण असेच सरकारी योजना असेल किंवा ऑनलाईन कोणत्याही कामाची माहिती आपल्या चॅनलवर सर्वात आधी अपलोड केली जाते. तर सर्वात महत्त्वाचा आणि मोठा विषय आहे की एकवीसशे रुपये कधीपासून भेटणार आणि त्याचबरोबर आता डिसेंबर महिन्यातला हप्ता कधी भेटणार. तर डिसेंबर महिन्यातला हप्ता कधी भेटेल तर पंधरा पंधरा डिसेंबर पासून ते पंचवीस डिसेंबर दरम्यान, या दरम्यान सर्व महिलांच्या अकाउंटवर डिसेंबर महिन्याचा हप्ता वितरित केला जाईल. तर आता यामध्ये पण काही महिलांचा असा प्रॉब्लेम आहे की ज्यांचे आता काही क्रायटेरिया चेंज झाले, जसे की अडीच लाख उत्पन्न वगैरे, त्यांचे आता काही काहींचे फॉर्म रिजेक्ट होत आहेत, तर परत जे फॉर्म चेक होत आहेत, जे रिजेक्ट झालेले फॉर्म आहेत त्यांना रिसबमिटचं ऑप्शन आले. तर पूर्ण प्रोसेस जे आहे ते आता सुरुवर सुरळीत चालू होईलच नेक्स्ट मंथमध्ये डिसेंबर महिन्यापासून. जे फॉर्म पेंडिंग आहे, जे फॉर्म अप्रूव्ह झाले नाहीत, ज्यांना अजून पैसेच आले नाहीत, ज्यांना एक दोन हप्ते आलेले आहेत, अशा सर्व महिलांचे डिसेंबर महिन्यापासून सुरळीत फॉर्म पैसे येणे पण चालू होईल, फॉर्म अपडेट होणे पण चालू होईल. ही प्रोसेस प्रोसेस जी आहे ती डिसेंबर महिन्यापासून सुरळीत चालू होणारच आहे. पण डिसेंबर महिन्यात तुम्हाला किती हप्ता भेटणार आणि एकवीस रुपये कधी भेटणार ही खूप मोठा आणि दिलगिरीचा प्रश्न सर्वांच्या मनामध्ये लागलेला आहे. तर लक्षात घ्या, जे बजेट सादर झालं, जे मागील बजेट होतं त्या बजेटमध्ये बजेटनुसार किंवा ज्या जानेवारी महिन्यापर्यंत किंवा जे जोपर्यंतचे बजेट डिक्लेअर करण्यात आले होते त्या बजेटनुसार जो हप्ता होता तो पंधराशे रुपये म्हणजे एक हजार पाचशे रुपयाचा हप्ता होता. त्यानंतर आता जे नवीन बजेट सादर होईल त्या बजेटमध्ये जर हप्ता वाढवून झाला म्हणजे एकवीसशे रुपयाचा हप्ता करण्यात आला तर आता हे बजेट जेव्हा सादर होईल एप्रिल महिन्यापर्यंत आपल्याला ते बजेट सादर व्हायला पाहायला भेटेल. तर एप्रिल महिन्यामध्ये तुम्हाला पैसे जर वाढले, हप्त्यामध्ये जर वाढ झाली, या योजनेच्या हप्त्यामध्ये जर वाढ झाली तर ते तुम्हाला एप्रिल महिन्यापासून भेटेल. लक्षात घ्या, सर्व महिलांनी लक्षात घ्या, आता सहावा हप्ता तुम्हाला दीड हजार रुपयाचाच येणार आहे, सहावा हप्ता तुम्हाला एकवीसशे रुपयाचा येणार नाही.
कारण की अजून ते बजेटमध्ये तुमचं ते तशी तरतूद करण्यात आलेली नाही. आता जोपर्यंत बजेटमध्ये तरतूद होत नाही किंवा असा रितसर जी आर काढला जात नाही की या रकमेची या योजनेची रक्कम या प्रमाणात वाढवली गेलेली आहे, तर डायरेक्टली तुम्हाला ती रक्कम वाढवून भेटणार नाही. तर त्या त्याचा जी आर निघेल त्या अगोदर बजेटमध्ये ते प्रस्ताव मांडला जातो, बजेटमधून तो प्रस्ताव मान्य बजेट त्या बजेटमध्ये तो प्रस्ताव मान्य केला जातो. त्यानंतर त्या बजेटनुसार तुमचं जर बजेटमध्ये बसत असेल, सरकारच्या बजेटमध्ये जर तुमचा महिलांच्या हप्ता वाढवण्या ही प्रोसेस बसत असेल तर तुम्हाला शंभर टक्के एकवीसशे रुपये हप्ता एप्रिल महिन्यापासून चालू होईल. पण जर बजेटमध्ये काय प्रॉब्लेम येत असेल तर बजेटमध्ये कोणत्या योजनेत दुसऱ्या कोणत्या योजनेला काय पैशाची अडचण येत असेल तर निश्चितच याविषयी विचार सरकार नक्कीच करेल की हप्ता वाढवायचा नाही. आता जे घोषणापत्र असतात, ज्या घोषणापत्रानुसार त्यांनी किंवा जाहीरनामे असतात की आम्ही असं असं करू, आता शेतकऱ्यांना कर्जमाफी झाली वगैरे वेगवेगळे जाहीरनामे आहेत. आता ह्या जाहीरनाम्यासाठी पूर्ण पाच वर्ष सरकारकडे पडलेलं असतं, त्यामध्ये ते प्रोसेस करत करत असतात. आता लगेचच तुम्हाला जाहीर जाहीरनाम्यामधील एकवीसशे रुपये भेटतील असे नाही, त्याला वेळ लागत असतो. तर आता कोणी जरी व्हिडिओ मार्फत तुम्हाला सांगत असेल की एकवीसशे रुपये तुम्हाला सहावा हप्ता एकवीसशे रुपये भेटेल, तर अजिबात नाही. सहावा हप्ता तुम्हाला दीड हजार रुपये आणि दीड हजार रुपयेच भेटणार आहे. त्यानंतर तो ज्या वेळेस बजेट सादर होईल, बजेट सादर झाल्यानंतर तुम्हाला एकवीसशे रुपये जर मान्य झालं बजेटमध्ये तर तुम्हाला ते पैसे नक्कीच भेटून जातील. राहिला प्रश्न ज्या महिलांचे फॉर्म, आता नवीन फॉर्म भरण्यासाठी जे अंगणवाडी सेवक आहेत त्यांच्या व्यतिरिक्त कोणाला अजून भरण्याचं परमिशन देऊ शकतात का, तर अजून त्याविषयी कोणताही निर्णय झालेला नाही. आता जे खूप खूप कमी प्रमाणात महिला ज्या योजनेसाठी फॉर्म भरण्याचे लाभ लाभ घेण्यासाठी खूप कमी प्रमाणात महिला बाकी आहेत, त्यामुळे आता दुसरं सेतू सेंटर असेल किंवा ग्रामपंचायतमधले फॉर्म भरणं वगैरे हे सर्व आता सध्या तरी होणं शक्य नाही. तर एकच पर्याय आहे तुम्हाला, जर तुमचा फॉर्म भरणं बाकी असेल तर तुम्ही तुमच्या अंगणवाडी सेविकेकडून जाऊन फॉर्म भरू शकता. याशिवाय तुमच्याकडे अजून कोणताही पर्याय नाही. आणि फॉर्म रिजेक्ट झाला असेल तर खूप साऱ्या महिलांचा एक प्रॉब्लेम आहे की फॉर्म रिजेक्ट झाला आहे, त्यांनी मोबाईलवरून फॉर्म भरले, त्याविषयी पण आपण एक डिटेल व्हिडिओ बनवणार आहे. खूप सारे म्हणजे खूप खूप कमेंट येत आहेत की सर मी एका कॅम्पमध्ये फॉर्म भरला, माझा फॉर्म रिजेक्ट झाला, आता काय करायचं, पर्याय पर्याय नक्कीच निघणार आहे यावर. त्याविषयी आपण एक डिटेल व्हिडिओ बनवणार आहे की फॉर्म एडिट करता येत नाही त्यावर आपण कसा काय कसा प्रकारे फॉर्म एडिट करू शकतो. डिटेल व्हिडिओ लवकरात लवकर आपल्या चॅनलवर अपलोड होईल, काळजी करण्याची काही कारण नाही. ज्यांना पैसे भेटले नाही अशांसाठी एक महत्वाची बातमी आहे की डिसेंबर महिन्यामध्ये तुमचे जे आता पाठीमागचे पाच हप्ते आणि येणारे सहावा हप्ता, एकूण सहा हप्ते तुमच्या अकाउंटवर जमा होतील जर तुम्ही त्या योजनेसाठी पात्र असाल. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की महिला ज्या पात्र नाहीत, आता संजय गांधी निराधार योजनेच्या महिला या योजनेतून बाहेरच काढल्या गेलेल्या आहेत, तर अशा महिलांना या योजनेचा लाभ भेटणारच नाही. तर आपण लाईव्ह त्या ठिकाणी पाहिलं होतं की ज्यांनी ज्या संजय गांधी योजनेचा लाभ घेत आहेत अशा महिलांच्या समोर एक ऑप्शन नवीन, एक दोन ऑप्शन नवीन ऍड झाले, ते तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. आपल्या तो व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड आहे की तुम्ही जर अशा प्रकारचा ऑप्शन नवीन ऑप्शनमध्ये येत असाल ग्रीन ग्रीन अँड रेडमध्ये, तर तुम्हाला ते पैसे भेटतील का नाही त्यासाठी एक सेपरेट व्हिडिओ पण बनवला आहे. तो व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आपल्याला लिंक भेटून जाईल, तो व्हिडिओ नक्की पहा. कारण की खूप खूप साऱ्या महिला अशा आहेत की त्या वाट पाहत बसल्या बसतात की पैसे कधी येणार माझे. पण तुम्ही जर दुसऱ्या संजय संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला त्याचे पैसे, ह्या योजनेचे पैसे भेटणार नाहीयेत. आणि अजून एक महत्त्वाचा विषय की खूप साऱ्या महिलांना अजून ह्या योजनेचा रुपया पण भेटलेला नाही. तर लक्षात घ्या, आता जो येणारा सहावा हप्ता आहे त्यामध्ये तुम्हाला शक्यतो सहा ते सहा हप्ते येतील, नाही तर पहिले चार हप्ते, दोन हप्ते असे करून तुमच्या तर एकत्र देण्याचे काय रिझन असं आहे की एकदम खूप साऱ्या महिला अजून अशा आहेत की त्यांना अजून काहीच पैसे भेटले नाहीत, त्यामुळे सगळ्यांना एकत्र भेटतील असं नाही. काहींना चार हप्ते भेटले, काही जणांना एकही हप्ते भेटले नाही, अशांना दोन हप्ते भेटतील, चार हप्ते भेटतील, तीन हप्ते म्हणजे भेटतील, साडेचार हजार रुपये, तीन हजार रुपये अशा प्रकारची रक्कम भेटले भेटण्याची शक्यता आहे. कारण की सर्वांनाच सहाचे सहा हप्ते देणे शक्य नाही किंवा काही काही महिला अशा पण आहेत की त्यांना सहाचे सहा हप्ते पण येऊ शकतात. पण हे अजूनही नक्की झालं नाही की नक्की किती हप्ते देणार, अजून एकही रुपया भेटला नाही अशा महिलांना नक्की किती हप्ते भेटणार. पण शक्यतो अशा ज्या महिला आहेत की त्यांना एकही रुपया भेटला नाही अशा महिलांना शंभर टक्के सहाव्या हप्त्यामध्ये पहिल्या चार हप्त्याचं किंवा पूर्ण सहा हप्त्याचं लाभ भेटण्याची शक्यता आहे. जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आपले काही प्रॉब्लेम असतील या विषयावर तर नक्की आमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. आपले आपल्या सगळं सर्व प्रश्नांचे उत्तर आमच्या व्हिडिओमार्फत देण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करा. आपले कॉन्टॅक्ट डिटेल्स सगळं सर्व डिस्क्रिप्शनमध्ये अवेलेबल असते, नक्की आमच्याशी कॉन्टॅक्ट करा. आपल्या सर्व मित्रपरिवार मित्रपरिवार आणि फॅमिलीमध्ये हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.